धरा आता बैल काले ते सावध.
पळा पळा गावडे मंडळी, पळा जोरात.
घ्या. आला सर मंडळी, फायनलचे नाव वाचून दाखवा एकदा. हॅलो, कोतवाल बंबोरे जुगलबंदी. घ्या मागच्या टोकन द्या. या ठिकाणी फायनल साठी आठ गाडी मालकाने भाग घेतलेला. एक नंबर नाव संदीप चर सोपानराव गावडे, विलास मामा तुकाराम खैरे. दोन नंबर नयन शेठ स्वप्नील डमाले, महादेव बाबूराव जाधव. तीन नंबर निखिल शेठ रंगनाथ पिंपळे, यश दादा किरण दादा जाधव. चार नंबर महेश कैलास शिंदे, विराज मारुती करमारे. पाच नंबर अतुल नारायण गारडे, सुरेश बबन रंगपिसे मोर्या केटर्स. सहा नंबर महेशदादा किसनराव लांडगे, आर के आर के जुगलबंदी आणि नाथसाहेब बैलगाडा संघटना. सात नंबर अनिकेत संतोष बोडके, अक्षय विलास निगडे, साधू दशरथ पिंगळे. आणि आठ नंबर नारायण शेठ नपाजी जरे फिरके. आठी गाडी मालकाने विनंती, दोन गाडी राहिल्यात पहिल्या फेरीतले, ताबडतोब गाड बैल घेऊन सज्ज राहा. पाठीमागच्या गाड्याचे बैल पुढे घ्या, येऊ बैल पुढं.
घ्या टोकन द्या पाठीमाला गाड्याचं. विनायकराव सुनील भाऊ गोसावे खर.